आज आपण उन्हाळी वाळवणातला अजून एक पदार्थ तयार करत आहोत, ते म्हणजे पालकाचे पापड. आणि तुम्हाला माहिती आहे, तेलाचा एकही थेंब न वापरता आपण हे पापड तयार केलेले आहे, ज्यामुळे हे पापड वर्षभर टिकतात. एकदा बनवले की तुम्ही वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता आणि चव जर तुम्ही म्हणाल तर अप्रतिम झाली आहे. बघितलं, तेलात टाकल्या टाकल्या दुप्पट तिप्पट हा पापड फुलतोय. चला तर अशा खमंग खुसखुशीत कुरकुरीत पालकच्या पापडाची रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी तरीही अगदी चविष्ट अशी या पालकाच्या पापडच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2.5 कप तांदळाचं पीठ घेतलं. हे रेडीमेड पीठ आहे. आपला वाटीचा जो स्टँडर्ड साईज असतो ना, त्यापेक्षा मोठी वाटी मी इथे वापरलेली आहे. जर तुम्ही आपल्या नेहमीच्या वरणाच्या वाटीने जर हे मेजर करत असाल तर तुम्ही इथे 3 कप हे पीठ घेऊ शकता. तर हे जे प्रमाण आहे ना, यासाठी सांगत आहे, कारण यानंतर आपल्याला जे काही यामध्ये घालायचे इन्ग्रेडियंट्स तर त्याचं पण प्रमाण अगदी योग्य तुम्हाला कळेल. आणि हे पापड अजिबात बिघडणार नाही आणि अप्रतिम असे तयार होतील. तर बघितलं, 2.5 कप मी हे घेतलेलं आहे आणि मी हे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे तांदळाचं पीठ घरी सुद्धा तयार करू शकता. तांदळाचं पीठ तयार करताना तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचा. पंख्याखाली 2 तास तुम्ही त्याला सुकवून घेऊ शकता. तांदूळ आपल्याला इथे भिजवायचा नाहीये, फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही ओल्या कापडाने त्याला पुसून सुद्धा घेऊ शकता. आणि तांदूळ चांगले सुकले की गिरणीमधून दळून आणायचा आणि छान बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. आणि या पद्धतीने तांदळाचं पीठ तयार होतं. आता आपल्या सगळ्यांच्या घरी असा चमचा असतो, जो पोहे खायचा चमचा आपण म्हणतो तसा चमचा असतो. तर या चमचाने मी इथे प्रमाण सांगत आहे. तर या चमचाने मी इथे 1.5 चमचा मीठ घेतलं आणि 0.75 चमचा मी इथे पापडखार घेत आहे. तर हे बघा, इतकं असं मी भरलेलं आहे आणि इतकं आपल्याला पापडखार घ्यायची आहे. आता प्रत्येकाच्या घरी वजन काटा असतोच असं नाही, म्हणून या पद्धतीने चमच्याने मी व्यवस्थित इथे प्रमाण सांगितलेलं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. या पद्धतीने जर तुम्ही हा पापड कराल तर अगदी अचूक होईल, चांगला फुटेल. तुम्ही बघितलं सुरुवातीला किती छान आपला हा पापड फुललेला आहे आणि अजिबात या पापडाला क्रॅक वगैरे सुद्धा गेलेला नाहीये. तर चला, पापड करण्याची प्रोसेस पण अगदी सोपी आहे, सुरू करूया. हे जे आपण पीठ घेतलेलं आहे यामध्ये पाव चमचा हिंग घालू. त्यानंतर जे मीठ आणि पापड खार आपण मोजून घेतली आहे ती घालू.
इथे मी ही पालक प्युरी तयार करून घेतली आहे. तर ही 1 कप पालक प्युरी आहे ती संपूर्ण घालू. ही 1 कप पालक प्युरी तयार करण्यासाठी मला अर्धा जोडी किंवा अर्धी जोडी पालक लागली. पालक मी स्वच्छ काढून घेतली, म्हणजे फक्त पानं पानं काढून घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले 3 ते 4 वेळा, म्हणजे त्यातल्या सगळे माती वगैरे काही असेल ती निघून जाईल. त्यानंतर त्याला ब्लांच केलं आणि त्याची बारीक प्युरी तयार करून घेतली. प्युरी करताना त्यामध्ये मी 2 ते 3 मिरच्या घातलेल्या आहे आणि अगदी बारीक पेस्ट याची तयार करून घेतली. आता आपल्याला हे भिजवायचं आहे. अशी पद्धत तुम्ही अजूनपर्यंत बघितली नसाल, ही पापड करण्याची अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही हे पापड केले ना की अजिबात चुकत नाही आणि अप्रतिम आपले हे पापड तयार होतात. उकड काढायची गरज नाही आहे किंवा खिशी घ्यायची गरज नाही आहे, तरीही आपले हे पापड अप्रतिम असे फुलतात. तर काय करायचं, जेवढं आपण पीठ घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यातलंच अगदी थोडं पाणी मी मिक्सरच्या जारमध्ये पण घातलं आणि याला जी काही पालक प्युरी लागलेली होती ती पण सगळी काढून घेतली आणि हे छान मिक्स करून घेऊ. यामध्ये माझं तीळ घालायचं राहिलं तर 2 टेबलस्पून मी इथे तीळ घालते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स करून घेतलं. यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, अजिबात गुठळ्या वगैरे यामध्ये ठेवायच्या नाही. आता मी इथे एक मोठा कुकर घेतला, त्यामध्ये खाली जाळी ठेवली, भरपूर पाणी घालायचं. इथे मी 2 ग्लास पाणी घालत आहे. त्यानंतर या कुकरमधले जे आपले डबे असतात ना त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि इतकं जे प्रमाण आहे तर मी हे 2 डब्यांमध्ये अर्ध अर्ध घालून घेते. हे बघा, 2 डब्यात मी असं घालून घेतलं आणि आता याचं झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर याच्या 5-6 शिट्ट्या काढून घेऊ. डब्याला पण झाकून ठेवायचं, म्हणजे कुकरचं पाणी किंवा वाफेचं पाणी या पापडाच्या ह्याच्यात जाणार नाही. हे बघा, कुकर आपला थंड झालेला आहे, चांगला 7 शिट्ट्या झाल्या. त्यानंतर गॅस बंद केला, पूर्ण प्रेशर याचं गेलेलं आहे आणि हे बघा किती छान आपलं हे पीठ शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि थोडं गरम असतानाच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तर मळताना मी काय केलं, असं प्लास्टिकची आपली पिशवी असते ना त्यामध्ये याला घातलं. जर तुम्हाला हाताला चटका बसत असेल किंवा हे खूप गरम असेल तर इथे मी जसं दाखवत आहे त्या पद्धतीने लाटण्याने हे प्रेस करायचं आणि या पद्धतीने त्याला छान मळून मळून घ्यायचं. किंवा हे जे प्लास्टिक आहे याला छान रबर बांधायचं किंवा याला पूर्ण पॅक करायचं, गाठ बांधायची आणि त्यानंतर एका टर्किशच्या टॉवेलमध्ये किंवा किचनमधला काही आपला नॅपकिन वगैरे असतं ना त्याच्यावरती ठेवायचं आणि हाताला चटका बसू नये म्हणून असं छान मॅश करून घ्यायचं. तर तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर हाताला तुम्हाला सोसवत असेल आणि चटके बसत नसेल तर तुम्ही प्लास्टिकमध्ये टाकून हाताने पण व्यवस्थित मळून घेऊ शकता. हे बघा, माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, मला थोडेसे चटके बसतात म्हणून मी या पद्धतीने हे करून घेते. आणि तोपर्यंत जे दुसरं आपलं भांडं आहे त्याला मी व्यवस्थित झाकून ठेवलं, म्हणजे थंड होऊ नये आणि थोडं गरम असतानाच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर परत हे आपल्याला या डब्यामध्ये ठेवायचं. दुसरं पण या पद्धतीने मळून घेऊ. आणि हे बघा, या पद्धतीने छान स्मूथ आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करू आणि पापड लाटायला घेऊ. थोडे गोळे तयार करून वेगळ्या भांड्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते लवकर थंड होणार नाही आणि आपलं पीठ पण लवकर थंड होणार नाही म्हणून ते झाकून ठेवायचं. आणि हे बघा, या पद्धतीने मी फक्त सुरुवातीला 1-2 पापडांना तेल लावलेलं आहे, त्यानंतर या पापडांना अजिबात तेल लागलेलं नाहीये. आणि तुम्ही बघितलं जेव्हा आपण याला शिजवलं तेव्हा पण आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये. तर तेल न वापरता आपण हे जे पापड तयार केले ना त्यामुळे हे खूप दिवस टिकतात, अजिबात तेलाचा वास येत नाही किंवा उग्र असा वास येत नाही आणि खूप दिवस आपले हे पापड असेच्या असे राहतात. फक्त याला स्टोअर करताना तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये किंवा ॲल्युमिनियमचा डबा असेल तरी चालेल, फक्त प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही याला ठेवायचं नाहीये, म्हणजे त्याचा वास लवकर येत नाही, खराब होणार नाही आणि आपले हे पापड खूप दिवस चांगले फ्रेश असे राहतील. आणि जेव्हा उन्हाळा संपल्यानंतर पावसाळा सुरू होतो, पाऊस झाल्यानंतर जेव्हा ऑक्टोबर हीट असते ना तर तेव्हा एकदा याला ऊन दाखवायची, म्हणजे हे पापड परत तुम्ही 6-7 महिने चांगलं टिकवू शकता. तर बघितलं याच पद्धतीने मी पापड तयार करून घेतले आणि चकलीच्या साच्यामध्ये टाकून हे असं एक अटॅचमेंट असतं पापडासारखं, ते लावून घेतलं आणि या पद्धतीने असे पण पापड तयार करून घेतले. दिसायला छान दिसतात, मुलांना खायला मजा येते म्हणून, बाकी काही नाही, तुम्ही सगळ्यांचे पापड सुद्धा लाटू शकता. तर हे बघा, आपले हे पापड तयार झाले. याला मी 2 दिवस छान उन्हामध्ये सुकवून घेतलं आणि हे बघा किती मस्त आपले पापड छान सुकलेले आहे. अजिबात एकही पापड तुटला नाही किंवा अजिबात काढताना याला काहीच झालं नाही, म्हणजे तुटला वगैरे नाही. तर काय करायचं, थोडेसे वाळत आले ना, वरचं थोडे लेअर वाळत आली की याला पलटवून घ्यायचं, म्हणजे मग हे व्यवस्थित सुकतात. कारण आपण याला कपड्यावरती टाकलेलं असतं, मग कपड्यावरती टाकताना खालची जी बाजू आहे ती चिटकलेली असते आणि पूर्ण सुकल्यानंतर याला काढायला गेला ना तर ह्या पापड तुटतात. म्हणून इथे जी मी टिप सांगितली आहे ती नक्की लक्षात ठेवा. किंवा जर तुम्ही प्लास्टिकच्या म्हणजे प्लास्टिकवरती हे जर पापड टाकत असाल तर मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही नंतरही त्याला काढलं तरी पण ते आरामात निघतं. बघितलं आपले पापड किती भारी झाले. चव तर तुम्ही म्हणाल ना इतके अप्रतिम झाला. यामध्ये आपण हिंग घातला, हिंगामुळे या पापडाला एक अप्रतिम चव आली आहे. मिरची घातली आहे त्याच्यामुळे अजूनच पापड खूप सुंदर लागतोय. तुम्ही पण एकदा या पद्धतीने हे पापड नक्की ट्राय करा. हे पालक पापड करणं अतिशय सोपं आहे आणि इथे जी मी काही प्रोसेस सांगितली आहे आणि ज्या काही टिप्स सांगितल्या आहे त्या पद्धतीने जर तुम्ही हे पालक पापड केले ना तर अतिशय अप्रतिम होतात, अजिबात तुटत नाही आणि चवीला तर काय भन्नाट लागतात. बघितलं पापड मी तळून दाखवला, किती सुंदर फुललेला आहे. अगदी दुप्पट आपला हा पापड फुललेला आहे. हातावरती घेऊन दाखवते बघा किती मोठा पापड झालेला आहे. पापडाचा साईज ओरिजिनल आणि तळल्यानंतरचा साईज तुम्ही बघू शकता किती मस्त हा फुलला आहे. तर बघितलं ना, याच पद्धतीने तुम्ही फक्त तांदळाचा पापड पण करू शकता, म्हणजे पालक वगैरे नाही घालायचं असेल तरीही चालतं, किंवा तुम्ही टोमॅटो पापड, त्यानंतर बीट पापड असे पण या पद्धतीने करून घेऊ शकता. हे बघा किती कुरकुरीत हा पापड झाला आहे. खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत ह्या तांदळाच्या पालकाच्या पापडची रेसिपी मी इथे शेअर केलेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.